अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करोत, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या आधी म्हणजेच आज किंवा उद्या तुम्हाला आपल्या घरामध्ये मी ज्या काही वस्तू सांगणार आहे त्या वस्तू आवर्जून आणायच्या आहेत. या वस्तू कोणकोणत्या आहेत ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी ही 15 ऑगस्ट 2025 रोजी वार आहे शुक्रवारी आलेली आहे आणि नंतर शनिवारी म्हणजेच 16 ऑगस्टला गोपाळकाला आलेला आहे. तर श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला मध्यरात्री भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला. ही रात्र आपल्या भक्तांसाठी प्रेम, आनंद आणि भक्तिभावाने ओथंबून वाहणारी असते. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी घरात बाळकृष्णाचा झुला सजवला जातो. गोड गाणी म्हणत त्यांची पूजा केली जाते. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या आधी आपल्या घरामध्ये काही वस्तू आणायच्या आहेत तर त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये एक वेगळीच सकारात्मकता राहणार आहे. सकारात्मकता हे माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. ज्या घरात सकारात्मकता असते त्या घरात माता लक्ष्मीचा वास नेहमीच असतो असं सुद्धा म्हटलं जातं. तुमच्या घरामध्ये दुःख, अडचणी, दारिद्र्य असेल तर नक्कीच आपण अशा काही शुभ दिवशी, अशा काही शुभ मुहूर्तावर अशा काही वस्तूंची जर स्थापना केली, आपल्या घरामध्ये स्थापना केली तर नक्कीच याचा फायदासुद्धा आपल्याला होत असतो. आपल्या सांसारिक जीवनामध्ये सतत वादावाद होत असतील, कटकटी होत असतील, घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम नाही, तुमच्या जीवनामध्ये अडचणीच अडचणी आहेत तर या वस्तू नक्की आणा. या वस्तूंमध्ये खूप ताकद आहे की तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. भगवान श्रीकृष्णांना या वस्तू अत्यंत प्रिय आहेत आणि आपण जर अशा शुभ दिवशी अशा वस्तूंची स्थापना केली तर नक्कीच याचा सुद्धा लाभ आपल्याला मिळेल. श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजे श्रीकृष्णांची ही एक जयंतीच असते. या वस्तू प्रत्येकाच्या घरात असायलाच पाहिजे. तुमच्या घरात जर अगोदरच या वस्तू असतील तर तुम्ही नाही घेतल्या तरीही चालेल आणि जर नसतील तर आवर्जून तुम्ही या गोष्टी आणाव्यात. तर बघूया की कोणकोणत्या वस्तू आहेत. त्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. साईडला जे बेल आयकॉनचे बटन दिलेले आहे तेही दाबा. त्याच्यामुळे काय होईल तर तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ जेव्हा अपलोड होतील तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल आणि व्हिडिओ तुम्ही बघू शकाल. त्याचबरोबर व्हिडिओला तुम्हाला वेगळंसुद्धा शोधायची गरज लागणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिली वस्तू म्हणजेच बाळकृष्णांची मूर्ती. घरात बाळकृष्णांची मूर्ती ठेवली की जणू घरातच आनंदाचे वातावरण निर्माण होते. तुमच्या घरात बाळकृष्णांची जर मूर्ती नसेल तर या मूर्तीची स्थापना अशा शुभ मुहूर्तावर आवर्जून करावी. बाळकृष्णांची मूर्ती ही आपल्या देवघरामध्ये असायलाच हवी. तुम्ही पितळेची घ्या, चांदीची घ्या, पंचधातूची घ्या, तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्ही कोणतीही मूर्ती घेऊ शकता. त्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती जर आपल्या घरामध्ये असेल तर आपलं घर हे गोकुळाप्रमाणेच भरलेलं राहतं. ज्या घरामध्ये बाळकृष्णांची सेवा होती त्यांच्या मूर्तीवर दररोज अभिषेक केला जातो तर नक्कीच त्यांचे घर हे सुद्धा भरलेलं असतं.
संतान प्राप्तीसाठी सुद्धा ज्यांना अडचणी येत असतील, ज्यांना मूलबाळ होत नसेल तर त्यांनी नक्कीच बाळकृष्णांची मूर्ती आणून सेवा ही केलीच पाहिजे. त्यामुळे सुद्धा आपल्या संसारिक जीवनामध्ये अडचणी येणार नाहीत. त्यानंतरची दुसरी वस्तू म्हणजे झुला. झुला म्हणजेच बाळकृष्णाची सर्वात प्रिय वस्तू, जिथे तो आनंदाने खेळतो. तर अशा भगवान बाळकृष्णांच्या आवडीच्या वस्तू आपण आपल्या घरामध्ये आणून श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी त्यांची भक्तिभावाने पूजा केली, त्यांचा पाळणा आपण जसं आपण आपलं बाळ जन्मल्यावर पाळणा म्हणतो त्या पद्धतीने जर त्यांची सेवा केली तर नक्कीच आपल्यावरती ते प्रसन्न होतील आणि आपल्यावर त्यांचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होईल. त्यामुळे झुला तुमच्या घरात आणायचा आहे. छोटा झुला बाजारात मिळतो तर तो आणून त्यांची छान सजावट करून बाळकृष्णांची पूजा करताना हा झुला वापरायचा आहे. तर नक्कीच तुम्हाला यामुळे त्यांचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि अडचणी दुःख जे आहे तर ते नक्कीच दूर होतील. त्यानंतरची गोष्ट म्हणजेच मोरपंख. बघा, मोरपंख सुद्धा भगवान बाळकृष्णांची अत्यंत प्रिय वस्तू मानली जाते. मोरपंख हा श्रीकृष्णांच्या डोक्यावर दिसतो. जिथे श्रीकृष्ण तिथे मोरपंख हा असतोच. श्रीकृष्णांची एक सुद्धा मूर्ती ही मोरपंखाशिवाय दिसत नाही. मोरपंख हे श्रीकृष्ण आणि राधा यांच्या प्रेमाचे प्रतीक मानले जाते. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या आधी एकतरी मोरपंख आवर्जून आणावा आणि आपल्या देवघरामध्ये किंवा जिथे तुम्हाला आपल्या घरामध्ये योग्य वाटेल अशा ठिकाणी स्थापित करावा आणि त्याची पूजासुद्धा करावी. याच्यामुळे सुद्धा घरामध्ये काही दोष असतील तर ते नक्कीच दूर होतील. घरामध्ये नकारात्मकता असेल तर ती निघून जाण्यास मदत होईल. तर यानंतरची चौथी वस्तू गाय आणि वासरू. तर गाय आणि वासरूसुद्धा आपल्याला आवर्जून आणायचे आहे. गाय आणि वासरूची सुद्धा एखादी छोटी मूर्ती का होईना तुम्हाला आणायचीच आहे, कारण गायीच्या पोटात 33 कोटी देवांचा वास असतो. आपल्या देवघरामध्ये गाय आणि वासरूची मूर्ती ही असायलाच पाहिजे. गायीला हिंदू धर्मात माता लक्ष्मीचे स्थान आहे आणि श्रीकृष्णांना ती अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे गाय आणि वासरूची सुद्धा मूर्ती आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या अत्यंत चांगल्या मुहूर्तावर आवर्जून आणायची आहे. घरात गायीची मूर्ती ठेवली, गायीची पूजा आपण जर केली तर आपल्या घरामध्ये सुद्धा शांती, भरभराट आणि संपन्नता मिळते. गोमातेचे दर्शन घेतल्यामुळे मन शांत होते. गोमातेची सुद्धा पूजा सेवा आपण जर केली तर त्यामुळे सुद्धा बरकत नक्कीच येईल. त्यानंतरची वस्तू म्हणजेच बासरी. बासरी ही श्रीकृष्णांना अत्यंत प्रिय आहे. बासरीला वंशी असं सुद्धा म्हटलं जातं. बासरी हे श्रीकृष्णांचे सर्वात प्रिय वाद्य. त्या बासरीच्या आवाजातूनच प्रेम आणि एकतेचा संदेश आपल्याला मिळतो. घरात बासरी ठेवली की घरातील कटकटी दूर होऊन आपापसात प्रेम वाढते. नवरा बायकोमध्ये सुद्धा यामुळे नक्कीच प्रेम वाढते. ज्या नवरा बायकोमध्ये भांडणं कटकटी होत असतील तर त्यांनी नक्की आवर्जून या चांगल्या मुहूर्तावर बासरी घरात आणावी आणि बेडरूममध्ये ती योग्य ठिकाणी ठेवून त्याची पूजा करावी. तर याच्यामुळे सुद्धा आपल्या मध्ये चांगला बदल होत असतो. त्यानंतरची वस्तू म्हणजेच मुकुट आणि पिवळे वस्त्र. तर मुकुट म्हणजे तेज, आदर आणि देवित्वाचे प्रतीक. तर पिवळा रंग आनंद, पवित्रता आणि धनधान्य वाढवतो. त्यामुळे मुकुट आणि पिवळ्या वस्त्राची सुद्धा आपल्याला आवर्जून मुकुट आणि पिवळे वस्त्र आवर्जून श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या आधी किंवा त्या दिवशी आवर्जून आणायचे आहे. आणि ज्यावेळी आपण श्रीकृष्णांची पूजा करणार आहोत तर त्यावेळी त्यांना आवर्जून मुकुट आणि पिवळे वस्त्र अर्पण करायचे आहे. याच्यामुळे सुद्धा घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, घरामध्ये सुखसमृद्धी वाढते. तर अशा काही वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला आवर्जून आणायच्या आहेत. याची माहिती मी तुम्हाला दिली. कशी वाटली तुम्हाला माहिती नक्कीच कमेंट करून सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी sanvar marathi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.